काही फोटो असे असतात की ते केवळ क्षणचित्र नसतात, तर राजकीय संदेशही देतात. असाच एक फोटो सध्या सोलापुरात चर्चेचा विषय ठरत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांचा एकत्रित असलेला फोटो सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. या फोटोत दोन्ही नेते एकमेकांशी हातमिळवणी करताना दिसून येत आहेत. अलीकडेच सोलापूर भाजपमध्ये दोन गट पडल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच आमदार सुभाष देशमुख हे भाजपच्या स्थानिक कारभारावर नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. सोलापुरात सुरू असलेल्या जोरदार इन्कमिंगमुळे पक्षातील अंतर्गत तणाव वाढल्याचं म्हणलं जात होतं. मात्र आता देशमुख आणि गोरे यांच्या या एकत्रित फोटोमुळे देशमुखांची नाराजी निवळल्याचे संकेत कार्यकर्त्यांमध्ये दिले जात आहेत. हा फोटो दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील आहे. आज शुक्रवारी श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर मंदिर देवस्थान येथे 3 कोटी 75 लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात हत्तूर व दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले असून या भूमिपूजनातील हातमिळवणीचा फोटो आता व्हायरल झाला आहे.